नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. तर मित्रांनो, बातमी आहे राज्य सरकारी कर्मचारी राज्यातील सर्व सरकारी केंद्र राज्य कार्यालय, बँक, कंपन्या, रेल्वे इतर कार्यालयामध्ये या निर्णयाची अंमलबजावणी दिनांक 26 मे 2025 या संदर्भात बातमी असून या बातमीचे शीर्षक आहे राज्यातील सर्व सरकारी केंद्र सरकार, राज्य सरकार कार्यालय, बँक, कंपन्या, रेल्वे इतर कार्यालयामध्ये या निर्णयाची अंमलबजावणी दिनांक 26 मे 2025 पासून लागू करण्याच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. राज्यातील सर्व विभागामध्ये किंवा कार्यालयामध्ये याबाबत अंमलबजावणी करण्याच्या संदर्भातील शासन निर्णयाच्या बाबतीत ब्रेकिंग न्यूज जाणून घेऊया सविस्तर. दिनांक 26 मे 2025 रोजी शासनाने एक निर्णय निर्गमित केला असून या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित झाला आहे. काय आहे शासन निर्णय, कशासाठी निर्गमित केला, चला तर पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण शासन निर्णय करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची असून सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, this decision will be implemented in all the government, central, state office, banks, companies, railways and other companies in the state. राज्य सरकारच्या दिनांक 26 मे 2025 रोजीच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी राज्यातील सर्व कार्यालय, केंद्र राज्य कार्यालय, बँक, कंपन्या, रेल्वे इतर कार्यालयामध्ये होणार आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील जिल्हा प्रशासन अंतर्गत येणाऱ्या सर्व सरकारी कार्यालय, विमा कंपन्या, बँक, अन्य कार्यालय, रेल्वे कार्यालय यामध्ये त्रिभाषा वापर नियमानुसार मराठी भाषेचा वापर केला जातो किंवा कसे याबाबत पडताळणी करण्याचे निर्देश सर्व जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. त्रिभाषा नियम महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व शासकीय, निमशासकीय तसेच इतर सर्व कार्यालयामध्ये मराठी, इंग्रजी आणि हिंदी या त्रिभाषिक चा वापर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या त्रिभाषिक नियमानुसार राज्यातील सर्व कार्यालयामध्ये दर्शनी भागात त्या संदर्भातील सूचना पत्र प्रदर्शित करण्याचे निर्देश दिले आहे. या संदर्भात आढावा घेण्याचे निर्देश शासन निर्णयानुसार देण्यात आले आहे. तसेच सध्या सोशल मीडियावर राज्यातील राज्य भाषेतून बोलण्यावर मोठ्या प्रमाणात ट्रेंडिंग टॉपिक करत ठरत आहेत. अनेक लोकल भाषेमध्ये बोलण्यावरून कर्मचाऱ्यांना मारहाण देखील होत आहेत आणि कर्मचाऱ्यांना मराठी बोलणे बंधनकारक आहे का असा प्रश्न निर्माण होतो. म्हणून राज्यातील सर्व कार्यालयामध्ये मराठी बोलणे बंधनकारक आहे. जर बोलता येत नसेल तर सदर भाषा शिकावी लागते. जसे की महाराष्ट्र राज्य सेवेत अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांनी देखील मराठी भाषेची सुट परीक्षा द्यावी लागली आणि अशा प्रकारचा हा शासन निर्णय मित्रांनो निर्गमित झाला आहे. येथे मी पेस्ट करून स्क्रॉल करतो आहे, आपण आरामाने पहा. हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय मराठी भाषेच्या आणि त्रिभाषाच्या वापराच्या संदर्भातील निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.